नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सकाळ शर्मा आपल्या सरशी स्वागत करत आहे. आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांची आवक, त्याचबरोबर बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तसेच कांद्यांची आवक देखील आज थोडीशी मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण पाहायला मिळते. तर इतरही काही पालेभाज्यांच्या दरामध्ये काय बदल झाले पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आज मार्केटमध्ये खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ जर बघितलं फुल मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडू जर असेल तर तीस रुपयापर्यंत आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते भिजलेल्या झेंडूसाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला मिळतोय. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होते. गुलाबची आवक या ठिकाणी आपण बघू शकता. गुलाबगड्डीसाठी साधारणतः दर जे ते दहा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला गुलाबगड्डीचे दर पाहायला होतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे येते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते चार रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला होते. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात पिंक डेजी ब्ल्यू डेजीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलाचे दर जे आहे साधारणतः टॉप क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी एकशे पन्नास रुपयापासून देखील जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते ऐंशी रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराचे दर जे येते चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतो.
आज मार्केटमध्ये कांद्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः शंभर ते सव्वाशे गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज मोठ्या प्रमाणावरती बदल या ठिकाणी कांद्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्याची आवक बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये होत असताना दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. जर सुपर गोळे साईज मधील माल जर असतील साधारणतः पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. एका दुसऱ्या वक्कलसाठी सोळा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळू शकतो. तर मार्केटमध्ये आवक जास्त आहे, त्याचबरोबर थोडीफार मागणी देखील आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपल्याला पाहू पाहू शकता, जुन्या कांद्याची मार्केटमध्ये बऱ्यापैकी आव- आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर अ, जुन्या कांद्यामध्ये अ, हलके माल जे येते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये देखील घसरण झाल्यामुळे हलक्या मालांच्या दरामध्ये देखील थोडीफार घसरण झालेली पाहायला मिळते. तर अ, आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, जुन्या कांद्यामध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्यावरती देखील आपल्याला परिणाम झालेला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर गोळे साईज मधील नवीन कांदा जर असेल तर साधारणतः आठ रुपये ते नऊ रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर नवीन कांद्यामध्ये सडण्याचं प्रमाण देखील आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्यामुळे जुन्या कांद्याची आवक मार्केटमध्ये होत होत असताना नवीन कांद्याला देखील आपल्याला मागणी कमी झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे ते तीन रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर नवीन कांद्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतो. त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कवळ्या आल्यासाठी देखील दर पाहायला होतो. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला कवळ्या आल्यासाठी देखील आपल्याला दर वाढलेले पाहायला होतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते सात ते आठ रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर हलकी माल विलायती कोथिंबीरसाठी दोन ते तीन रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण कोथिंबीरसाठी पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत जर हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतो.
ज्वाला मिरचीची आवक देखील आपल्याला थोडीफार वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः दर येते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल येते दहा ते पंधरा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर येते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलके माल येते सात ते आठ रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते चार ते पाच रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये बरेच दिवसापासून टोमॅटोची आवक पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते सात ते आठ रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतोय. बीटाची आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून वाढ होताना पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बीटाचे दर जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल देखील आपल्याला पंचवीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर मार्केटमध्ये आवक जे आहे ते कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या काकडीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. तर त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत, तर पांढऱ्या चायना काकडीचे दर जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर बऱ्यापैकी आपल्याला चायना काकडीच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी घसरण हिरव्या चायना काकडीसाठी पाहायला होते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे आहे ते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतो. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे ते पंधरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी पन्नास रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांचे दर जे ते पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालांचे दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांसाठी दर पाहायला होते.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे येते साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे येते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे येते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला होतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी साधारणतः दर जे येते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी नव्वद, तर लहान साय हलके माल जे येते हलक्या मालासाठी साधारणतः दर येते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला होते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे येते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे येते आठ रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. त्याचबरोबर खराब होण्याचं देखील प्रमाण आपल्याला वाढलेलं पाहायला होते. तर पावसामुळे थोडासा आपल्याला या ठिकाणी अंजीरची खराब होण्याची परिस्थिती आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये अंजीरसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत तर हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये पपईची आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील बरेच दिवसापासून कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
बॉबी.
मार्केटमध्ये खरबूजची आवक जर पाहिलं तर हलक्या मालांची त्याचबरोबर चांगले माल जे ते मार्केटमध्ये भरपूर कमी पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये जर खरबूज असतील तर साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर या ठिकाणी खरबूजची आवक जी झालेली पाहायला मिळते आपल्याला हलक्या तसेच मिडियम क्वालिटीमध्ये खरबूजची आवक पाहायला होते.
तुमच्या समोर येते काय पांढरा?
तर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गोल्डन सीताफळाची आवक मार्केटमध्ये आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे येते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. तर हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये भोगी मालासाठी दर पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला पाहिजे पाहिजे तशी आपल्याला मागणी मार्केटमध्ये पाहायला मिळत नाहीये, त्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीच्या दरामध्ये थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील मोसंबीसाठी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर डाळिंबच्या दरामध्ये बरेच दिवसापासून स्थिरता आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी ते शंभर रुपयापासून देखील डाळिंबचे दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः तसेच व्ही एन आर पेरूसाठी चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये जर क्वालिटी आणि साईज साईज जर मिडियम असेल तरच आपल्याला पंचवीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला मिळते. नाहीतर मार्केटमध्ये पाहिलं तर पाच ते दहा ते बारा रुपये या दरम्यान आपल्याला ऐंशी टक्के पेरू विक्री होताना पाहायला मिळतात. तर पेरूची अवस्था या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरलेली पाहायला मिळते. लेमनची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये लेमनचे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर मागणी देखील आपल्याला कमी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील लेमनसाठी दर पाहायला मिळतात. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांचे दर जे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील सुटपांसाठी दर पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक जर पाहिलं तर साधारणतः आवक स्थिर पाहायला मिळते, परंतु मागणी थोडीफार आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते.